फुटबॉलमधील भविष्यातील हिरे घडविण्यासाठी क्रीडा विभागाचा प्रोजेक्ट "महादेवा". मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली प्रोजेक्ट महादेवा ही योजना महाराष्ट्रातील तेरा वर्षांखालील मुलगा-मुलींच्या फुटबॉल कौशल्याचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. निवड प्रक्रिया तीन टप्प्यांत पार पडणार आहे: जिल्हास्तरावरील निवड चाचण्या, प्रादेशिक फेरी आणि अंतिम निवड फेरी. अंतिम टप्प्यात साठ मुलांची निवड सीआयडीसीओ ग्राऊंड, खारघर येथे आणि साठ मुलींची निवड डब्ल्यूआयएफए कूपरेज मैदान, मुंबई येथे केली जाईल. त्यापैकी प्रत्येकी तीस मुलगा-मुलींची निवड केली जाईल. त्यांना पाच वर्षांची एकात्मिक शिष्यवृत्ती दिली जाईल, ज्यामध्ये फुटबॉल प्रशिक्षणासोबत शैक्षणिक विकासाचाही समावेश असेल. निवड झालेल्या खेळाडूंना चौदा डिसेंबर रोजी मुंबईत येणाऱ्या आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टार लिओनेल मेस्सी यांच्या फुटबॉल क्लिनिकमध्ये सहभागी होण्याची अनोखी संधी मिळेल. ही योजना एमआयटीआरए, क्रीडा विभाग, डब्ल्यूआयएफए, सिडको आणि व्हीएसटीएफ यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात असून राज्यातील फुटबॉल क्षेत्र अधिक मजबूत करण्याचा उद्देश आहे. इच्छुक खेळाडूंनी निवड चाचण्यांपूर्वी दिलेल्या गुगल फॉर्मद्वारे नोंदणी सव्वीस ऑक्टोबरपर्यंत करणे आवश्यक आहे. या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंची निवड चाचणी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुले व दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुली श्री यशवंतराव चव्हाण फुटबॉल मैदान, सेक्टर एकोणीस, नेरूळ, नवी मुंबई क्रीडांगणात सकाळी आठ वाजेपासून आयोजित करण्यात येणार आहे.